अधम तारकासुर तो बहुच छळितो आम्हा नच कुणासही भीततो. तारकासूर माजलाय, कुणालाच घाबरत नाही. हरा करुनिया त्वरा खचित गर्व झाला खरा. हरा व्यसन आमुचे अभयदान द्या सुरा. पंढरीनाथ महाराज की. विनंती परिसा प्रभू अधम तारकासुर तो बहुच छळितो आम्हा नच कुणासही भीततो. कुणालाच घाबरत नाही, सळो की पळो करून सोडले. देवा, आता या तारकासुराचा वध कधी होणार सांग. आमचे महादेव म्हणजे युद्धमंत्री ना, कुणालाही संकट आलं की चालले सगळे महादेवांकडे. महादेव म्हणाले, अरे थांबा जरा, मी आत्ताच आलोय. म्हणाले, नाही नाही, आम्ही म्हणाले थांबणार नाही. तारकासुराचा वध कधी, कुठे आणि केव्हा होणार ते सांगा, मग आम्ही जाणार, तोपर्यंत जाणार नाही. आता हे विचार करतायत, यांच्या या संकटात आपली पोळी भाजून घेऊ, आपण पण वर देऊन बसलोय ना पार्वतीला. म्हणाले सांगतो. सगळे देव म्हणाले वा वा, सांगे कोण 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 वध करणार, कोण, नाव तर सांगा. मत्पुत्र वधीला त्याला. महादेव सांगतायत, मत्पुत्र वधीला त्याला करिता मम लग्न सत्वरी जुळवा. माझा मुलगा त्याचा वध करणार, माझं लग्न जमवा. अहो उभे राहिलेले देव मटकन खाली बसले. म्हणाले आता ह्या वयात याचं लग्न जमवायचं, बरं याला कोण पसंत करणार? याला पसंत. म्हणाले वा रे वा देवांनो, सगळे आपले विवाह थाटून संसार करतायत आणि माझा विवाह व्हावा हे तुम्हाला वाटलं नाही? म्हणाले देवा, आता तुमच्यासाठी मुलगी बघायची, विवाह होणार, नंतर मूलबाळ, पहिली मुलगी झाली तर थांबायचं, कारण मग पुत्र असं लिहिलाय म्हटलायत ना तुम्ही. म्हणाले किती वेळ लागणार? काळजी करू नका. म्हणाले मुलगी मी बघितलेली आहे आणि ती सुद्धा लग्नाला तयार आहे. हो म्हणाले, कुठे? हिमालयाच्या गिरिकंदरांमध्ये असणाऱ्या मेनार्क राजाची मुलगी पार्वती ही म्हणाले विवाहाला तयार आहे. मग काढा मुहूर्त, आता करा तुम्ही, तुम्हाला तारकासुराचा वध करून हवाय ना, सगळं तुम्ही करायचं, मी इथे बसणार. आता महादेवांना आनंदच झाला, कारण सगळे कामाला जोरात लागले. सप्तर्षी निघाले मागणी घालायला अरुंधतीला घेऊन मेनार्क राजाकडे. अहो सप्तर्षी आले मात्र राजा घाबरला, धावत धावत गेला आणि हात जोडतोय. सप्तर्षी म्हणतात तुम्ही हात जोडू नका, आम्ही जोडतो, मागणी घालायला आलोय.
श्रोते हो, तुमच्या आमच्या दारात लाल दिव्यांच्या सात गाड्या सकाळी जर लागल्या तर काय अवस्था होईल? तशी अवस्था या मेनार्क राजाची झाली. हे सप्तर्षी आले, घाबरून गेला हो. आणि या सप्तर्षीने सांगितलं की साक्षगंधाचा कार्यक्रम साखरपुड्याचा करायचा, विवाह करायचा, आम्हाला मुहूर्त काढायचा आहे, त्याच्याकरता आलोय. ठीक आहे म्हणाले. सगळी बोलणी झाली, कुंकुम तिलक झाला, अरुंधतीने कुंकू लावलं आणि मेना मैनावतीबाईने लावलं, सगळं ठरलं. आणि हे सगळे सप्तर्षी अरुंधतीला घेऊन वरती आले. इकडे सगळे म्हणाले कधी लग्न? खरं तर चैत्रात लग्न होत नाही, पण काढीव मुहूर्त आली तीनशे पासष्ट दिवसात कधी पण चालतो. काढीव काढीव मुहूर्त, तसाच काढीव मुहूर्त बहुतेक तेव्हापासूनच सुरुवात झाली असावी असं मला वाटतं. आणि मन्मथ संवत्सर चैत्र मासी मन्मथ संवत्सर चैत्र मासी लग्न आले दुर्गाष्टमीशी. दुर्गाष्टमी चैत्रातली, लग्न आले दुर्गाष्टमीशी, आनंद झाला सकळिकांसी, थाटमाट केवढा. हा काय थाटमाट असेल अहो. दुर्गाष्टमीला मुहूर्त ठरला आणि पत्रिका छापण्यात आल्या, म्हणजे आमंत्रण, मी आपल्या भाषेत पत्रिका सांगितलं. आणि सगळ्यांना द्यायचं काम नंदीवर दिलं. नंदी सगळ्यांना निमंत्रण द्यायचंय. हो हो, ते काय नक्की हो का नाही ते तुम्ही आम्हीच समजायचं.